Sarjansheel News, चला मने उलगडूया.
अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवी आयुष्याच्या मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी निवाऱ्याची महत्वाची गरज जेव्हा समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचेल, तेव्हा विकसित भारताचे स्वप्न खऱ्या अर्थाने साकार होईल. विकसित भारतामध्ये प्रगत तंत्रज्ञान, बांधकाम आणि पायाभूत सुविधा क्षेत्राचे मोलाचे योगदान राहणार आहे, असे प्रतिपादन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या तंत्रज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुनील भिरूड यांनी केलं आहे. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या पुणे सेंटरतर्फे बिल्डर्स डे निमित्त Vikasit Bharat 2047: बांधकाम आणि पायाभूत सुविधा क्षेत्राचे योगदान या विषयावरील ज्ञानसत्रात डॉक्टर भिरूड बोलत होते. हॉटेल शेरेटन ग्रँड येथे आयोजित कार्यक्रमात संवर्धन मदरसन ग्रुपचे महासल्लागार आणि वरिष्ठ उपाध्यक्ष अनुभव कपूर, बीएआय महाराष्ट्राचे अध्यक्ष जगन्नाथ जाधव, बीएआय पुणेचे अध्यक्ष अजय गुजर, उपाध्यक्ष महेश मायदेव, उपाध्यक्ष राजाराम हजारे, सचिव सी. एच. रतलानी, कोषाध्यक्ष डॉक्टर महेश राठी, कार्यक्रमाचे संयोजक शिवकुमार भल्ला आदी उपस्थित होते. डॉक्टर सुनील भिरूड म्हणाले, तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा वेग प्रचंड असून 2047 मध्ये देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करताना अंतराळ प्रवास आणि मंगळ, चंद्र येथील मानवी वसाहतींचा विचार केला जाईल. अधिकाधिक स्मार्ट साधने, स्मार्ट सामग्री असेल, बांधकामासाठी लागणारा वेळ कमी होत जाईल. बांधकाम क्षेत्राची भूमिका अनन्यसाधारण महत्वाची राहील हे निश्चित आहे. त्यामुळे बांधकाम क्षेत्राचे सर्वोच्च दर्जाची गुणवत्ता जपावी. बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांच्या हितासाठी बीएआय करीत असलेले कार्य कौतुकास्पद आहे. अनुभव कपूर म्हणाले, विकसित भारताची संकल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी दरडोई उत्पन्न, सामाजिक सुधारणा, शाश्वत पर्यावरणीय उपाययोजना आणि प्रभावी शासकीय यंत्रणा हे चार घटक महत्वाचे आहेत. त्याची अंमलबजावणी जेवढी कार्यक्षमतेने होईल, तितका विकासाचा आलेख उंचावत जाईल. शहरीकरणाचा वेग वाढल्याने स्मार्ट शहरे वाढतील, सर्व क्षेत्रात गतिमानता येईल, सातत्याने नव्या आणि कार्यक्षम नागरी सुविधांची गरज वाढेल आणि त्यात बांधकाम क्षेत्राची महत्वाची भूमिका असेल. यावेळी बीएआयच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील योगदानाबद्दल अशोक केडगे, लक्ष्मण थिटे, एस. बी. थोरवे, युसुफ इनामदार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच संजय बोरकर, गीता नगरकर, आधिरा builders and developers, SKFG realty limited, Windsor Infracon आणि जयंत इनामदार यांना सदस्यत्व बहाल करण्यात आले. बीएआयच्या नवीन डायरीचे प्रकाशन झाले. बीएआय बांधकाम व्यावसायिक, बांधकाम कामगार आणि त्यांचे मुले यांच्यासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असल्याचे अजय गुजर यांनी प्रास्ताविकात सांगितले. लक्ष्मण थिटे, अशोक केडगे यांनी मनोगत मांडले. संजय आपटे यांनी सूत्रसंचालन केलं. सी. एच. रतलानी यांनी आभार मानले.
Pune Center has been the recipient of various Prestigious awards.
His support for this today's function. Bhirude sir, kindly felicitate this.
A host of well-known personalities from the industry. About 200 members. Best image building activities by a center. Program. The BAI Pune Center actively hosts the Pune Center being the birthplace, played a leading role to the BAI, the construction industry, to demonstrate its gratitude to the doyens and stalwarts.
Who is our
Quality of life that we lead in this country, right? That which is a major attraction for people to move from and go to and migrate to foreign countries. So that's the first, but it is not only restricted to the economic development, right? It also means socially we will be strong, which is basically is the social advancements. We will see more women empowerment, we'll see our children educated in a better way, we'll see better infrastructure, better technology, better governance in the, that's the major second pillar of a social or a developed nation.
Builder Association of India Pune सेंटरच्या वतीने आज या ठिकाणी बिल्डर्स डे आणि नवीन वर्षाच्या डायरीच्या रिलीजचा कार्यक्रम पार पडला. आजच्या कार्यक्रमासाठी सीओईपी युनिव्हर्सिटीचे श्री सुनील भिरूड सर, व्हाईस चान्सलर, आणि मदर अँड सन कंपनीचे अनुभवजी कपूर, व्हाईस प्रेसिडेंट, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी दोघांनी आजच्या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आज बिल्डर असोसिएशनतर्फे संपूर्ण भारतामध्ये एक जो विचार सगळ्यांना देण्यात येतो की Vikasit Bharat 2047 या विषयावर त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले आणि ही जी कल्पना आहे ही बिल्डर असोसिएशनतर्फे सर्व भारतामध्ये या बिल्डर डेच्या माध्यमातून तिच्यावरती कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. Thank you.
या कार्यक्रमात तुम्ही उपस्थिती लावलेली आहे. Vikasit Bharat याच्यावर तुम्ही तुमचं मत प्रकट केलेलं आहे. कशा पद्धतीनं विकसित भारत?
Vikasit Bharat आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस एक इकॉनॉमिक्स हा एक मुद्दा येतो, पण त्याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस आपण म्हणतो की माणसाचं जीवन किंवा भारतीयाचं जीवन ज्यावेळेस समृद्ध होईल त्यावेळेस भारत विकसित झाला असं म्हणता येईल. त्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा यातला निवारा आजचा जो कार्यक्रमाची जी बेसिक थीम होती, त्यात ज्यावेळेस संपूर्ण भारतातील लोकांना निवारा मिळेल, तोच खरा म्हणजे विकसित भारत असेल. आणि त्या दृष्टीने आपल्या केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, त्यांचे जे उपक्रम आहेत आणि त्यात सर्व जे लोक आहेत ज्यांना निवारा आज नाही आहे, त्यांना निवारा देण्याबद्दल जे शासनाच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्या बघता नक्कीच 2047पर्यंत भारत हा विकसित झालेला असेल. आणि कदाचित आपण त्यावेळेस फक्त भारतात नव्हे तर चंद्रावरती आणि मंगळावरती कशी घरं बांधली जातील याबाबत सुद्धा भारत स्वतंत्र आणि स्वतःचं भारताचं तंत्रज्ञान असेल असं मला वाटतं.
सर, संस्था ही खूप ब्रिटिशकालीन संस्था आहे.
2047च्या
तिला एक मोठा इतिहास आहे संस्थेबद्दल. काय सांगाल संस्थेबद्दल?
नाही, सीओईपी ही एक ब्रिटिशकालीन संस्था आहे याबद्दल वाद नाही, परंतु आमच्या संस्थेमध्ये ब्रिटिशकालीन काळामध्ये डिप्लोमा म्हणून हा प्रोग्राम सुरू करण्यात आला होता. त्यावेळी ब्रिटिश सरकारच्या ज्या नीती होत्या त्याला सपोर्ट करण्यासाठी म्हणून तो सुरू करण्यात आला होता. परंतु आजच्या घडीला बघता आमच्या संस्थेमध्ये जो काही रिसर्च होतो किंवा जे काही विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं, ते भारत विकसित कशा प्रकारे होऊ शकेल आणि त्यासाठी लागणारं जे संशोधन आहे त्यावरती जास्तीत जास्त भर दिला जातो.